नमस्कार मित्रांनो, CID या सिरियलचा दुसरा भाग नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. पण या सिरियलमध्ये ACP Pradyuman यांचा मृत्यू होणार असे सोनी वाहिनीने जाहीर केले होते. इतके वर्ष ACP प्रद्युमनची भूमिका शिवाजी साटम यांनी त्यांच्या अभिनयाने गाजवली होती. पण आता हेच पात्र सिरियलमध्ये दिसणार नाही हे कळताच प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. शिवाजी साटम यांच्याशिवाय मालिका पाहणं शक्य नाही, त्यांना परत बोलवा अशी मागणी सर्व स्तरावरून करण्यात येऊ लागल्याने अखेर सोनी वाहिनीला प्रेक्षकांचं ऐकावं लागत आहे. त्यामुळे लवकरच CID मध्ये प्रद्युमनची दमदार एंट्री करण्यात येईल असे वाहिनीने जाहीर केले आहे. दरम्यान ACP Pradyuman सिरियलमध्ये दिसणार नाहीत ही माहिती स्वतः शिवाजी साटम यांना माहिती नव्हती. निर्मात्यांनी जे ठरवलं आहे त्याबद्दल मला काहीच कल्पना नाही. मे महिन्यात परदेशात मुलाला भेटण्यासाठी जाणार आहे, त्यामुळे मी सिरियलमधून सुट्टी घेतली होती असे शिवाजी साटम यांनी म्हटले होते. आपल्याला या मालिकेतून काढून टाकलंय याबद्दल ते स्वतःच अनभिज्ञ होते. त्यांच्या चाहत्यांनी तर सोशल मीडियावर त्यांना मेसेजेस करण्यास सुरुवात केली होती. तुमच्यामुळे आम्ही ही मालिका बघतो अशी एका पाकिस्तानी चाहत्याने प्रतिक्रिया दिली होती. प्रेक्षकांची हीच मागणी लक्षात घेऊन शेवटी सोनी वाहिनीने त्यांचा निर्णय बदलला आहे. येत्या काही दिवसातच शिवाजी साटम पुन्हा या मालिकेत सक्रिय होतील, त्यासाठी त्यांची दमदार एंट्री दाखविली जाईल असे आश्वासन वाहिनीने दिले आहे. त्यामुळे नाराज झालेले प्रेक्षक ही बातमी ऐकताच उत्साहित झाले आहेत.